संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या घटनेनं हिंसाचार उसळला. त्याप्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा कारागृहातच मृत्यू झाला. या घटनेनंतर वातावरण तापलं असून या घटनेवर विरोधक सरकारवर टीका करतायत. तसंच सर्व स्तरातून या घटनेचा निषेध होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की परभणी इथे आंबेडकरी कार्यकर्त्यांना पोलिसांनी अमानुष मारहाण केली. या मारहाणीत पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. सोबत शवविच्छेदनाचा अहवाल जोडतोय. सोमनाथ याला बेदम मारहाण झाली, त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा अहवाल जिल्हा रुग्णालयानं दिलाय. हा अहवाल हातात आल्यानंतर लगेचच कारवाई करणं गरजेचं होतं, मात्र सरकारनं भूमिका घेतली नाही. या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सरकारनं संबंधित पोलीस अधीक्षक, संबंधित पोलीस उपअधीक्षक, पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार आणि त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी आव्हाड यांनी या पोस्टमधून केली आहे. या पोस्टसोबत त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा शवविच्छेदनाचा अहवालही जोडलाय. त्यात सोमनाथला बेदम मारहाण झाल्यानंच त्याचा मृत्यू झाल्याचं म्हटलं आहे.